बुलढाण्यात अनोखे आंदोलन, अधिकाऱ्यांचे कपडे काढण्याच्या इशाऱ्याने प्रशासनात खळबळ. शेतकरी व नागरी समस्यांसाठी आझाद हिंद आक्रमक. आंदोलनाची त्वरित दखल. आंदोलक अधिकाऱ्यांमध्ये दोन तास मॅरेथॉन बैठक. बुलढाणा, ओला दुष्काळ जाहीर करावा, पीक विमा व इतर ज्वलंत नागरी समस्यांसाठी अधिका यांचे कपडे काढण्याचा इशारा देत आझाद हिंदने बुलढाण्यात आक्रमक पवित्रा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश निदर्शने. आंदोलनादरम्यान अधिकाऱ्यांची कपडे काढू असा इशारा दिल्यामुळे प्रशासनात खळबळ निर्माण झाली होती. त्यामुळे मागण्यांच्या पूर्ततेसाठी लगेच मॅरेथॉन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मागण्यांच्या पूर्ततेसाठी संबंधितांना निर्देशित केले. दरम्यान चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. नमूद मागण्यांमध्ये मोताळा, बुलढाणा तालुक्यातील असंख्य शेतकरी जाणीवपूर्वक पीकविम्यापासून वंचित ठेवले आहेत. पैशाची मागणी करणाऱ्या बोगस सर्वेची चौकशी करून कारवाई करावी. पीक विम्यापासून एकही शेतकरी वंचित राहता कामा नये. शहरातील साफसफाई न करणा या कंत्राटाची देयके थांबवावी. जिल्ह्यात डेंग्यू, मलेरिया, संसर्गजन्य साथ सुरू असताना साफसफाई न करणाऱ्यांवर कारवाई करावी. अवैध धंदे बंद करावे. गहाळ झालेल्या महिला मुलींची आकडेवारी जाहीर करावी. अतिक्रमण धारकांना पर्यायी जागा द्याव्या. रोही रानडुक्कर मारण्याच्या पासेस त्वरित वाटप कराव्यात. यासह ज्वलंत नागरी समस्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अँड सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आक्रोश व्यक्त करीत शासन प्रशासनाचे लक्ष वेधले. मागण्यांच्या पूर्ततेसाठी आंदोलनकर्त्यांसोबत संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित दोन तास मॅरेथॉन बैठक घेत मागण्यांच्या पूर्ततेसाठी संबंधितांना निर्देशित केले. हे विशेष मॅरेथॉन बैठकीला नगर विकास आयुक्त, निवासी उपजिल्हाधिकारी, गृह अधीक्षक यासह संबंधित प्रशासकीय अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.